Shri swami samarth. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. तुझ्या पाठीशी नेहमी आहे मी तसा, फुलाला सुगंध मातीचा जसा. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खास असणार आहे. दुःखाला कुठेही जागा नसो. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. बाळ, आयुष्यात काही करायचं असेल तर आधी त्याची योजना तर करून बघ. तुझं कार्य पूर्णत्वास जाणारच. तू प्रयत्न करणार आहेस ठरलं तर मग. अरे बाळा, जीवनात आहे प्रत्येक क्षणाचा रंग निराळा. असणार तुला माझी सोबत सुखदुःखाच्या वाटेवर चालताना. दिसणार तुला रंग माझा वेगळा. बाळ, आजवर दुःख सहन करूनही करत राहिलास पुढची वाटचाल. तुझं दुःख संपून आता येणार सुखाची चाहूल. तुला आहे माझी सोबत, टाक आता पुढचं पाऊल. तुझं कर्म आणि स्वभाव हे तुला सुखाच्या जवळ नेत असतं. योग्य वेळेतच त्याचं फळ तुला मिळणारच असतं. जाणून घे, समजेल बाळा, सुख म्हणजे नक्की काय असतं. कळत न कळत खूप काही घडत असतं आयुष्यात, म्हणून दुःखी राहू नकोस. तुझी काळजी आहे मला बाळा, तू सतत चिंता करू नकोस. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई. फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, जे काही हिताचं आहे ते तुझ्यासाठीच आहे जपलेले. तुझ्या केलेल्या असंख्य प्रयत्नांनी तुला मिळणार आहे तुझ्या स्वप्नांच्या पलीकडले. बाळ, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. लक्षात घे बाळा, किंमत मोजावी लागते कधी कधी प्रामाणिक असल्याची. शिक्षा मिळत असते काही चूक नसूनही एखाद्या गोष्टीची. बाळा, जी तुला दिसून येत नाही पण स्वामी माऊलींना नेहमी दिसत असते. तुझ्या कष्टाने आयुष्यात मिळवलेली प्रतिभा सहज कुणालाही मिळत नसते.
कुणालाही माहिती नसतं आयुष्यात पुढे घडणाऱ्या खेळी. आजवर सहन करून अनेक दुःख, तरी आयुष्यात रंग भरलेस अनेक वेळी. आयुष्य तर आहे ठिपक्यांची रांगोळी. बाळा, संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. खूप महत्त्वाची तुला गोष्ट सांगितली. जेव्हा तुला वाटेल बाळा मी तुझी परीक्षा पाहत आहे, तू प्रामाणिक आणि खरा आहेस, म्हणून मी तुला नेहमी साथ देत आहे. तुझेच मी गीत गात आहे. बाळा, फक्त डोळेसपणे बघ एकदा. आयुष्याचं गणित सहज सुटत असतं. तुझ्यासारखा प्रामाणिकपणा हा प्रत्येकाकडे असेलच असं नसतं. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कामाला सुरुवात कर. चिंता करू नकोस, तुझ्या प्रयत्नांना यश मी नेहमीच देणार. तुझं प्रत्येक काम आता यशस्वी होणार. डोळे बंद करून श्री स्वामींचं दर्शन घडेल. वाट चुकत असेल तर मार्ग मिळेल. आशीर्वाद आहे स्वामींचा तुला. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप दिसेल. बाळा, पुढच्या क्षणाला तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणारच. बाळा, ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणारच आहेस, बघ तर स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. बाळा, तुला जमणार आहे. जाणून घे खरी गोष्ट. अपयशाने खचून जाऊ नकोस. प्रयत्नाने तर सर्व शक्य होत असतं. हीच तर आहे तुझ्या जीवनाची गोष्ट. अरे, तुला श्रद्धेचं फळ मिळतच असतं. खऱ्या भक्तीला दाखवायची गरज नसते. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. पुन्हा म्हणू नकोस स्वामी माऊली कुठे असते. अरे, नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो. तू तुझा वेळ देऊन माझं ऐकून घेतलंस. बाळा, काही गोष्टी वेळेवर सोडून दे. संयम ठेव, शांत राहा. तुला मार्ग नक्कीच सापडणार. तुमच्या चेहऱ्यावरील आनंदाकडे एकदा तरी पहा. तुझी भक्ती सार्थ ठरणार. पुढच्या क्षणात तुला माझं दर्शन घडणार. जे घडलं नाही ते आज घडणार. तुझं आजचं दुःखही पुढच्या क्षणात सुखात बदलणार. झालं ते विसरून नवीन सुरुवात कर. स्वामी माऊली नेहमीच तुला आशीर्वाद देणार. चिंता करू नकोस, विश्वास ठेव. तुमच्या सगळ्या अडचणी संपणार.
बाळा, वेळ बदलायलाही वेळ लागत असतो. यापुढे तर सगळं नीट होणार आहे. संयम ठेव, विश्वास ठेव. चमत्कार घडला तर एका क्षणातही घडतच असतो. अरे लक्षात असू दे बाळा, कोणी काही म्हटलं तरी मनावर घेऊ नकोस. मी पाठीशी असताना तू चाल पुढं, भिवू नकोस. अरे असेल विश्वास तर बघ एकदा, असा एकतरी चमत्कार घडणार आहे. तुझं स्वप्न पूर्ण होणार आहे. आता अशक्यही शक्य होणार आहे. अरे किती अडचणीतून मार्ग काढला आहेस. तुझा अनुभवच आहे तो. तुझ्या जीवनाचा तूच आहेस शिल्पकार. परिस्थितीतून घडला जो. तुझं दुःख अडचणी कधी संपून गेल्या तुला कळणारही नाही. तुझ्यासोबत मी असताना तुझा मार्ग कधीही चुकणार नाही. बाळ, आयुष्यात चढ उतार येतातच तुला शिकवायला. जर तू जिंकलास तर मलाही भाग आहेस तुला तुझ्या कष्टाचं फळ द्यायला. अरे बाळा, आज हा संदेश तू ऐकलंस, मला समाधान वाटलं. तुला आनंद मिळाला ना, यातच मला सगळं आलं. अरे आजपर्यंत अनेक आव्हानं पार केली आहेस, तरी नित्यसेवा केली आहेस. प्रामाणिक स्वभाव अंगी ठेवून तू मनात जागा निर्माण केली आहेस. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगत आहे. तुझं कल्याण होणार बाळा, तुला मी आशीर्वाद देत आहे. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच. पण बाळा नेहमी लक्षात ठेव, अश्रूंना किंमत नसते तर भावनेला असते. असं समजू नको स्वामी आई कुठे काय करते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी नकोस करू, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त.